नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र या घटकावरील तुमचे महत्त्वाचे असे जे पंधरा प्रश्न होते, तर तुमच्या संयुक्त गट ब व गट क ची जी परीक्षा होती दिनांक तीस एप्रिल दोन हजार तेवीस साली झाली होती. तर या परीक्षेमध्ये तुम्हाला जे इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र या घटकावरील जे काही पंधरा प्रश्न महत्त्वाचे विचारले होते तर ते आज आपण ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. प्रश्न क्रमांक एकवीस, खालील निकषांच्या आधारे दोन हजार अकरा बारा या वर्षासाठी नियोजन आयोगाने दारिद्र्य रेषा निश्चित केली होती. तर अकरा बारा संबंधित आपल्याला हे आकडेवारी विचारलेली आहे. तर नियोजन आयोगाचं विचार लक्षात घ्या, नियोजन आयोग म्हटलेलं आहे ते, तर त्यांची कोणती म्हणजे त्यांनी दारिद्र्य रेषा निश्चित केली होती, आपल्याला इथे चार विधान दिलेली आहेत. तर ती नियोजन आयोगाची आकडेवारी घेतली होती तर ती तेंडुलकर समितीची घेतली, त्यामध्ये त्यांनी दरडोई उत्पन्न प्रति महिना ग्रामीण भागासाठी आठशे सोळा रुपये व शहरी भागासाठी एक हजार रुपये अशी दारिद्र्य रेषा जी आहे तर ती निश्चित केली होती. एक मध्ये दिले विधान तेच याचं आन्सर असणार आहे. ब मध्ये काय दिले लक्षात घ्या, दरडोई उत्पन्न प्रतिदिनी ग्रामीण भागासाठी, लक्षात घ्या ग्रामीण भागासाठी सत्तेचाळीस नव्हतं तर हे बत्तीस रुपये होतं आणि शहरी भागासाठी सत्तेचाळीस होतं. तर हे सिंगरा सी रंगराजन यांनी दिलेलं होतं, पण हे ते उलटंच दिलेलं आहे, हे देखील चुकीचं होतं. आणि दरडोई उत्पादन उत्पन्न प्रतिदिनी ग्रामीण भागासाठी तर असं कोणीही दिलेलं नव्हतं. तर फक्त ए मध्ये जर तुम्ही पाहिलं तर आकडेवारी तुम्हाला माहितीच आहे, ग्रामीण भागासाठी आठशे सोळा रुपये प्रति महिना आणि शहरी भागासाठी एक हजार रुपये. तर हे जे आहे तर ते नियोजन आयोगाने दारिद्र्य रेषा निश्चित केली होती, ऑप्शन एक मध्ये दिलेला आहे दोन हजार अकरा बारा या वर्षासाठी. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावीस, विशेष प्रदेश विकास कार्यक्रम यासाठी तयार करण्यात आलेला होता. तर कशासाठी करण्यात आलेला होता हा कार्यक्रम? तर हा जो कार्यक्रम आहे तर तो डोंगराळ आणि आदिवासी भागाचा विकास तसेच दुष्काळग्रस्त भागाचा विकास यासाठी हा कार्यक्रम जो आहे तर तो तयार करण्यात आलेला होता. विशेष प्रदेश विकास कार्यक्रम म्हणतो तर आपण, जो की डोंगराळ व आदिवासी भागाचा विकास करणे तसेच दुष्काळग्रस्त भागाचा विकास करणे यासाठी हा तयार करण्यात आलेला होता. दारिद्र्य निर्मूलनाचा याशी काही संबंध नाही आणि ग्रामीण भागात औद्योगिकरण याशीही काही संबंध नाही. फक्त ब व क जे आहे तर हेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेवीस. तर काय दिले यामध्ये, राजकोषीय नीतीची साधने कोणती आहेत? तर लक्षात घ्या, राजकोषीय नीती आपल्याला विचारलेलं आहे. तर आता इथे अ मध्ये काय दिले, सार्वजनिक व्यय व आणि सार्वजनिक कर्ज, सार्वजनिक व्याज किंवा सार्वजनिक कर्ज, तर हे राजकोषीय नीतीचं साधन आहे.
त्याप्रमाणे लोकशाही आणि संघराज्यात्मक रचना तरी सा राजकोषीय नीतीचं साधन नाही आहे हे. त्याप्रमाणे करारोपण आणि अंदाजपत्रक हे आपलं सार्वजनिक नीतीचं आहे. कररोपण किंवा अंदाजपत्रक जे मांडतो बजेट हे राजकोषीय नीतीमध्ये येतं. त्याप्रमाणे सार्वजनिक व्यय आणि सार्वजनिक कर कर्ज, संसद आणि प्रशासनाचा यामध्ये सहभाग नसतो. हे फक्त अ आणि क मध्ये जे दिले त्याचा जो सहभाग आहे तर तो राजकोषीय नीतीच्या साधनामध्ये होतो. सार्वजनिक व्यय, सार्वजनिक कर्ज, करारोपण आणि अंदाजपत्रक हे सार्वजनिक नीतीमध्ये येतात. म्हणून ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. फक्त अ व क ही साधने त्यामध्ये येतात सार्वजनिक नीतीमध्ये, म्हणजेच राजकोषीय नीतीची साधने आहेत ही. आणि दुसरं एक धोरण जे असतं मौद्रिक धोरण, ते जे आहे तर ते आपली आर बी आयद्वारे राबवले जाते मौद्रिक धोरण. तर हे राजकोषीय धोरण किंवा राजकोषीय नीती म्हणतो. तर अ आणि क मध्ये दिलेल्या मुद्द्यांचा त्यामध्ये सहभाग सहभाग होतो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चोवीस, उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना कोणी सुरू केली? तर त्यावेळेसचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, ही जी योजना आहे तर ती केंद्र सरकारद्वारे सुरू करण्यात आली होती, उज्ज्वल डिस्कॉम आणि अश्युरन्स योजना. तर लक्षात घ्या, पॉलिसी म्हणजे योजनांवरती तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले गेले होते मागच्या प्रश्नामध्ये. तर हा देखील तुम्ही जर पाहिला तर इथे देखील पॉलिसीचा थोडा संबंध आहे आणि इथे देखील तुम्ही पाहिलं तर इथे उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना, मग इथे देखील पॉलिसी संबंधित हा प्रश्न आहे. ज्या काही योजना आहेत तर त्या तुम्ही ह्या दोन हजार तेवीस चोवीस किंवा अगोदरच्या काही ज्या अर्थशास्त्राच्या संबंधित ज्या काही योजना आहेत महत्त्वाच्या पॉलिस्या त्या तुम्ही पाठच करून जावा, त्यावर तुम्हाला एक की दोन प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. तर प्रश्न क्रमांक पंचवीस आपण इथे पाहूयात. ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतातील कर सुधारणा शिफारशीसाठी खालीलपैकी कोणती समिती नियुक्त करण्यात आली होती? तर लक्षात घ्या, एकोणीसशे एक्क्याण्णवलाही डॉक्टर राजा चेलय्या यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर सुधारणा या संबंधित ही समिती नियुक्त करण्यात आली होती. तर कर सुधारणावरती आधारित प्रश्न होता एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. आणि विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार दोनला जे आहे तर ती विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही पुढची जी आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सुधारणा करण्याची स समिती जी आहे तर ती दोन हजार दोनमध्ये देखील विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली होती, हे देखील लक्षात घ्या. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकतात. दोन हजार अकरा बारामध्ये एकूण श्रमशक्तीमध्ये स्वयंरोजगार, नियमित रोजगार आणि प्रासंगिक रोजगाराचा काय हिस्सा होता? तर त्या दोन हजार अकरा बाराचं विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, स्वयंरोजगार त्यावेळेस बावन्न टक्के होता, नियमित रोजगार अठरा टक्के होता व प्रासंगिक रोजगार जो आहे तर तो तीस टक्के होता. ऑप्शन एकमध्ये आपल्याला योग्य क्रम दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं आन्सर असेल. तर दोन हजार अकरा बाराची ही आकडेवारी आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खाद्यतेलांवरील राष्ट्रीय मिशन तेल पाम टिंबटिंबमध्ये सुरू करण्यात आले होते. तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर ते ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये खाद्यतेलांवरील राष्ट्रीय मिशन तेल पाम जे आहे तर ते सुरू करण्यात आले होते. तर कधी? ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदा पासून टिंबटिंबची उपयोजना म्हणून राबवण्यात आला होता. म्हणजे पीक विविधी कार्यक्रम जो आहे तर तो कशाची उपयोजना म्हणून राबवण्यात आला होता दोन हजार तेरा चौदा? तर याचं योग्य आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेचीच उपयोजना म्हणून पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदा पासून राबवण्यात आलेला आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेचाच उप म्हणजे उपयोजना म्हणून. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दोन हजार एकवीस बावीस दरम्यान एम थ्री मध्ये टिंबटिंब समाविष्ट होतात. म्हणजे M one, M two, M three जे जे काही गुणक आहेत त्यामध्ये कशाचा समावेश होता आपल्याला असं दिलेलं आहे. तर लक्षात घ्या, एम थ्री मध्ये जे आहे तर ते तर त्यामध्ये दीर्घ मुदतीच्या ठेवी असतात. तर बचत ठेवी नसतात पोस्टातील, त्याप्रमाणे पोस्ट ऑफिसच्या एकूण ठेवी त्याचा समावेश होत नसतो त्यामध्ये. तर बँकाकडील ज्या मुदत ठेवी आहेत म्हणजे जास्त वर्षाच्या त्या आणि बँकाकडील मागणी ठेवी आहेत त्या, म्हणजे बँकाकडील जे काही ठेवी असतात मुदत ठेवी आणि मागणी ठेवी यांचा एम थ्री मध्ये समावेश करण्यात येतो दोन हजार एकवीस बावीस दरम्यान. तर आपल्या याचं योग्य काय आन्सर काय असणार तर क व ड या दोन गोष्टींचा समावेश एम थ्री मध्ये समाविष्ट आहेत. तर दोन हजार एकवीस बावीस सालचं ते विचारलं होतं, तर त्यामध्ये बँकाकडील मुदत ठेवी होत्या आणि बँकाकडील मागणी ठेवी या दोन्हींचा समावेश होता त्यामध्ये एम थ्री मध्ये. म्हणून ऑप्शन दोन आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तीस, दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात खालीलपैकी कोणते प्राधान्यक्रम आहे? तर लक्षात घ्या, हा दोन हजार तेवीस चोवीसचा अर्थसंकल्प आपल्याला म्हणजे त्यावेळेस विचारलं होतं. तर तुम्ही सध्याला आता चोवीस पंचवीसचा जो अंत आत्ता जो मागच्या वर्षीचा जो झालेला अर्थसंकल्प आहे तेवीस चोवीस किंवा अंतरिम अर्थसंकल्प आहे त्याबद्दल तुम्ही आकडेवारी लक्षात घ्या. तर त्यावेळेस जर तुम्ही पाहिलं तर एकूण प्राधान्यक्रम कोणकोणते होते, तर त्यामध्ये सर्वसमावेशक विकास होता, त्याप्रमाणे हरित वाढ होती, युवा शक्ती, आर्थिक क्षेत्र, म्हणजे चारहीच्या चारही जे आहेत तर ते त्यावेळेचे दोन हजार तेवीस चोवीस मधले प्राधान्यक्रम होते. म्हणून अ ब क ड या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर सध्याचे जे अर्थसंकल्प झाले त्याचे प्राधान्यक्रम काय आहेत किंवा त्या अर्थसंकल्पाबद्दल तुम्ही सर्व अपडेट ठेवा आकडेवारी, तर त्यावरती तुम्हाला एखादा तरी प्रश्न विचारला जातोच. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकतीस, बाराव्या वित्त आयोगाने राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीचे योजना केंद्र आणि राज्यांच्या योगदानासह टिंबटिंबच्या प्रमाणात चालू ठेवण्याची शिफारस केली होती.
तर बाराव्या वित्त आयोगासंदर्भात हा प्रश्न आहे. तर त्यांनी जी आपत्ती निवारण निधीची जी योजना होती तर केंद्र आणि राज्यांचा जो योगदान होतं तर त्यामध्ये केंद्राचं पंच्याहत्तर टक्के आणि राज्यांचं पंचवीस टक्के या प्रमाणात चालू ठेवण्याची शिफारस केली होती आपत्ती राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी बाराव्या वित्त आयोगाने केली होती. तर सध्याला आपला पंधरावा वित्त आयोग चालू आहे आणि सोळावा वित्त आयोग जे आहे तर त्यासाठी स्थापन देखील करण्यात आलेला आहे. पंधराव्यानंतर आता पुढे सोळावा लागू होणार आहे. तर दोन हजार सव्वीस पर्यंत हा पंधरावा चालू आहे, तिथून पुढे सोळावा लागू होईल. तर सोळाव्या वित्त आयोगाचे जे अध्यक्ष आहेत तर ते अरविंद पनगडिया आहेत, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बत्तीस. तर काय दिले आपल्याला ते, खालीलपैकी कोणते किंवा कोणते विधान किंवा विधाने अयोग्य आहेत? तर अयोग्य म्हणजे चुकीची विधाने आपल्याला निवडायची आहेत. तर पहिलं विधान काय आहे, U T G S T केंद्र सरकार आणि केंद्रशासित प्रदेश या सरकारांद्वारे गोळा केले जातात. तर लक्षात घ्या, U T G S T जो आहे तर तो फक्त जो आहे तर आपल्या केंद्र सरकारद्वारेच गोळा केला जातो. केंद्रशासितचा म्हणजे सरकारचा त्यामध्ये काही संबंध नसतो. तर केंद्राद्वारेच हा U T G S T union टेरिटरीचा G S T जो आहे तर तो गोळा केला जातो. म्हणजे हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. ब मध्ये काय दिलंय, I G S T म्हणजे इंटिग्रेटेड जो असतो केंद्राचा आणि राज्याचा तर तो केंद्र सरकार आणि राज्य सरकारद्वारे गोळा करतात. तर लक्षात घ्या, I G S T सुद्धा केंद्र सरकारद्वारेच गोळा केला जातो. त्यामध्ये फक्त एस जी एस टी जो असतो स्टेटचा तर तो फक्त स्टेटद्वारे गोळा केला जातो. पण I G S T जो आहे एकत्रित म्हणजे स्टेट आणि केंद्राचा जो एकत्रित असतो तो केंद्रच गोळा करतं. हे देखील विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. म्हणून कोणती विधाने योग्य आहेत अयोग्य आहेत तर दोन्ही अ व ब जी आहेत तर ती दोन्ही विधाने अयोग्य आहेत. ऑप्शन तीन जे आहे तर या प्रश्नाचं आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेहतीस. मानवी विकास निर्देशांकामध्ये बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाचे टिंबटिंब तीन आयाम प्रतिबंधित होतात. तर लक्षात घ्या, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाबद्दल आपल्याला इथे विचारलेलं आहे, ज्याला आपण मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स म्हणतो असं. तर लक्षात घ्या, यामध्ये तीन आयाम महत्त्वाचे आहेत. तर ते कोणकोणते आहेत? आरोग्य असतं, त्यामध्ये शिक्षण असतं आणि राहणीमान असतं. आरोग्य, शिक्षण आणि राहणीमानाचा दर्जा असतो, उत्पन्नाचा त्यामध्ये समावेश नसतो. तर मानव विकास निर्देशांकामधलं जे बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक आहे त्यामध्ये आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान म्हणजे अ क ड मध्ये दिले तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार. तर या तीन आयामांचा त्यामध्ये समावेश केला जातो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौतीस. सप्टेंबर दोन हजार एक मध्ये जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना टिंबटिंब या योजनेस एकत्रित करण्यात आल्या. तर लक्षात घ्या, जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना ज्या आहेत तर आता इथे जर तुम्ही पाहिजे ग्राम हा शब्द आलाय म्हणजे ग्रामीणशी संबंध आहे, म्हणजे शहराचा काय संबंध असणार आहे यात. सुवर्ण जयंती ही शहरासाठी होती, सुवर्ण जयंती. तर आता याचा जो समावेश आहे तर तो संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. दोन हजार एक मध्ये जर तुम्ही पाहिलं तर लक्षात घ्या, पॉलिसी म्हणजे योजनेवरती तुम्हाला हमखास एक ते दोन म्हणजे जवळपास या पेपरमध्ये पाहिलं तर पाच प्रश्न जे आहेत तर ते ह्या इकॉनॉमिकचे हे तुम्हाला पॉलिसीवरती आलेले आहेत. तर लक्षात घ्या, स्कीम्स किंवा पॉलिसी यावर तुम्ही करून ठेवा. तर लक्षात घ्या, सप्टेंबर दोन हजार एक मध्ये जवाहरलाल ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना यांचं एकत्रीकरण हे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेमध्ये करण्यात आलं होतं. ऑप्शन एक जे आहे ते पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पस्तीस, वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन मार्फत म्हणजे व्यवस्थापन कायदा दोन हजार तीन नुसार एफ आर बी एम कायद्याबद्दल विचारले. एफ आर बी एम कायदा दोन हजार तीन मध्ये असे नमूद करतो की केंद्र सरकारने टिंबटिंबपर्यंत महसुली तूट दूर करण्यासाठी योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, त्यावेळेस किती सांगितलं होतं, किती सालापर्यंत, तर एकूण दोन हजार आठ नऊ पर्यंत त्यावेळेस सांगितलं होतं. तर हे कधी सांगितलं होतं, दोन हजार तीनचा जो एफ आर बी एम कायदा होता त्यामध्ये म्हणजे वित्तीय जबाबदारी म्हणजे अंदाज व्यवस्थापन कायदा म्हणतो ज्याला आपण, त्यामध्ये दोन हजार तीनमध्ये त्यांनी नमूद के असे नमूद करतो की केंद्र सरकारने दोन हजार आठ नऊ पर्यंत महसुली तूट दूर ठेवण्यासाठी योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. म्हणजे महसुली तूट जी आहे तर ती कमी करणे किंवा दूर करणे ह्या ज्या आहेत तर त्याची योग्य उपाययोजना सरकारने करणे आवश्यक आहे. तर किती सालापर्यंत, दोन हजार आठ नऊ सालापर्यंत हे सरकारने करणे म्हणजे आवश्यक आहे असं त्यावेळेस सांगितलं आलं होतं ह्या कायद्यानुसार दोन हजार तीनच्या. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे तर हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढे.